ज्या शाळेचं नवीन इमारत तयार झाली, पण पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळेच कुणकुण लागली. लहान मुलं सुद्धा लढण्याच्या भूमिकेत उतरले. काय कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र? अशा पद्धतीने जर मुंबईची वाटचाल असेल तर मला तेच विचारायचं आहे राज्यकर्त्यांना, तुम्ही कुठे नेऊन ठेवली ही मुंबई? तुमचा मराठीचा उद्देश कळला लोकांना की तुम्हाला राज्य लुटलं, आता महापालिका लुटली आहे, अजून लुटायचे. आमचा तो प्रकार नाहीये.
मुंबईच्या माजी महापौर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या किशोरीताई आता मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयात आलेल्या आहेत. माझ्यासोबत बातचीत करण्यासाठी त्याच आहेत. ताई, आज महानगरपालिकेमध्ये आलेला आहात, काय नेमका मुंबईचा विषय आहे?
मुंबईचा अनेक प्रकारे विषय आहे. आत्ताच घाटकोपरमधल्या एका स्कूलची बातमी आली, शाळेची, जी शाळा गेली 3 वर्ष कंटेनरमध्ये भरत होती. ज्या शाळेचं नवीन इमारत तयार झाली, पण पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना काहीतरी वेगळेच कुणकुण लागली. जी अख्खी मुंबई महाराष्ट्र ज्यांच्या घशात घालतंय ती शाळा पण त्यांच्या घशात घालण्याची हालचाल आहे का असं पालकांना वाटलं. पालकांनी स्वतः बेंच सगळं उचलून त्या शाळेत गेले आणि तिथे शाळा चालू झाली. याचा अर्थ लहान मुलं सुद्धा लढण्याच्या भूमिकेत उतरले. काय कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र? तरुण लहान मुलांवर पण हे परिणाम दिसायला लागले. ज्या मुलांच्या पाय, हात, तोंड मच्छरांनी फोडलेलं होतं. अशा पद्धतीने जर मुंबईची वाटचाल असेल तर मला तेच विचारायचं आहे राज्यकर्त्यांना, तुम्ही कुठे नेऊन ठेवली ही मुंबई? तुम्ही कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र? आज मुंबईमध्ये अनेक प्रश्न जे आम्हाला विचारतात, अरे आमच्याकडे आम्ही शाळा अनेक बोर्ड सगळं आणून जे सगळ्या जातीचे भाषा ज्या शिकवल्या जातात त्या आमच्या महापालिकेतच शिकवल्या जातात, त्या टिकवल्या. असं राजकारण नाही केलं. कुठल्याही भाषेचा अनादर नाही, कुठल्याही भाषेला विरोध नाही. फक्त आणि फक्त पहिली ते चौथी नको हाच विषय होता. तुम्ही चारी बाजूनी तुमचे झारखंड मधला एक बैल आमदार दुबे बोलला, हे एकाच गोट्यातले बैल आहेत.
पण ताई, सत्ताधारी नेहमी असं म्हणतात की जेव्हा उद्धव ठाकरेंचं शासन होतं, सरकार होतं, त्याच वेळी मुंबईतल्या महानगरपालिकेच्या अनेक मराठी शाळा ह्या बंद पडलेल्या होत्या आणि आता मराठीच्याच मुद्द्यावर एकत्र आल्या.
त्या बंद पडल्या कारण लोक, जनता कॉन्व्हेंटमध्ये वगैरे जायला लागली. म्हणूनच आदित्य साहेबांनी जे तुम्हाला अपेक्षित आहे, जे पहिलीपासून असायला हवी, जी इंग्रजी भाषा व्यवहारी आहे ती या भाषेबरोबर आमची मराठी भाषा आलीच पाहिजे, हे केलं. आणि ह्या शाळा ज्या बंद पाडल्या, जे ऊड भरवणं चाललंय ते बंद पाडलेल्या शाळा बांधल्या, शिफ्ट का नाही करत आहे? आजच तुम्ही घाटकोपरला जाणी बघा. त्यामुळे आरोप उद्धवजींनाच होणार, दर अच्छा आहे.
ताई, आशिष शेलार असं म्हणाले आहेत की पहलगाममध्ये धर्म विचारून मारलं तर तुम्ही इकडे वेगळं काय करताय, अशी एक बोचरी टीका आशिष शेलारांनी केली.
मुळामध्ये मनसैनिक किंवा शिवसैनिक किंवा मराठी माणूस जर चवताळून उठलाय तर त्याला अतिरेक्यांबरोबर जोडणं हे अतिरिक्तपणा तुम्हीच करू शकता. कारण ज्या अतिरेक्यांनी 1.5 तास तिथे पहलगाममध्ये गोंधळ घातला आणि त्याच्यानंतर टाईट सिक्युरिटी झाली, 250 मीटरवर पण गेले नसतील, ते अतिरेके आहेत कुठे ह्याचं पहिलं उत्तर द्या. ते अतिरेके पाताळात गेले, समुद्रात गेले की स्वर्गात गेले, त्याचं उत्तर द्या आणि मग बाकीचं बोला.
ताई, आता दोन्ही ठाकरे बंधूंचं भाषण झालेलं आहे एकत्र एका व्यासपीठावर, तुम्ही सुद्धा त्या क्षणाचे साक्षीदार होतात. महानगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भात एकत्र येण्याच्या, कारण उद्धव ठाकरेंनी असे संकेत दिलेले आहेत की आम्ही आज एकत्र आलेलो आहोत ते भविष्यात एकत्र राहण्यासाठी. पण यालाच अनुसरून ताई आणखीन एक जोडून असा प्रश्न आहे की आजच अधिवेशनात एका अधिवेशनाच्या दरम्यान प्रसाद लाड यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की दोन ठाकरे बंधू काय आणखीन 3-4 ठाकरे एकत्र आले तरी महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपला त्याचा काही फटका बसणार नाही.
म्हणजे तुमचा मराठीचा उद्देश कळला लोकांना की तुम्हाला राज्य लुटलं, आता महापालिका लुटलीये, अजून लुटायची. आमचा तो प्रकार नाहीये. आम्ही आतापर्यंत मुंबईला जपलंय, मुंबईला दिलंय, त्यामुळे मुंबईकर आमच्या बाजूने आहेत. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय त्यामुळे ही 12-14 तोंड बोलणार, एकाच गोट्यामधले सगळे बैल आहेत.
तर आपल्यासोबत kishoritai pednekar होत्या आणि मुंबईतल्या अनेक मुद्द्यांसंदर्भात त्याच आता महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटणार आहेत आणि त्याचसोबत घाटकोपरमधल्या शाळेचा जो प्रकार उघडकीस आलेला आहे त्या संदर्भात सुद्धा त्या मुंबई महानगरपालिकेच्या अनेक महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांची याच संदर्भात भेट होणार आहे. त्यामुळे आता मुंबईच्या प्रश्नांसंदर्भात एकीकडे शिवसेना असेल किंवा एकीकडे मनसे असेल, हे दोन्ही बंधू किंवा दोन्ही पक्ष एकत्र येत आहेत, ग्राउंड लेवलला सुद्धा एकत्र येऊन आंदोलन मुंबईतल्या मुद्द्यांसंदर्भात करत आहेत. त्यामुळे आता भविष्यात येणारी जी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे त्या अनुषंगाने आणखी मुंबईतले किती महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते ह्या दोन्ही पक्षांकडनं उचलले जाणार आणि नेमकं भविष्यात निवडणुकीच्या दृष्टीने आणखीन वेगळे काय घडामोडी घडतात हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.